हंगामाच्या पार्श्वभूमीवर कृषीमंत्री धनंजय मुंडेंनी राज्यातील सर्व विभागीय आयुक्त आणि कृषी आयुक्तांसह पोलीस आयुक्तांची बैठक घेतली आहे. बियाणांची, खतांची चढ्या भावाने विक्री करणाऱ्यांवर कडक कारवाईची सूचना धनंजय मुंडे यांनी दिली आहे.
आज सबंध महाराष्ट्रातील खरीप हंगामाच्या संबंधित खत, बी बियाणे आणि पेस्टिसाईड कीटकनाशके याच्या संदर्भात एकूण सबंध प्र महाराष्ट्रातील प्रत्येक जिल्ह्यात प्रत्येक तालुक्यात किती पाऊस झाला आहे, खताची एकूण मागणी किती होती, सप्लाय किती झाला आहे, युरिया किती झाला आहे, डी ए पी किती झालेला आहे, त्या ठिकाणी एकूण जिल्ह्यातलं कापसाचं क्षेत्र, सोयाबीनचं क्षेत्र, आंतरपीक, त्याबरोबर तूर, मूग, उडीद, भाताचं क्षेत्र या सर्व गोष्टीची माहिती आज एक व्यापक बैठक कृषी विभागाने सर्व जिल्हाधिकारी, पोलीस अधीक्षक, कृषी विभागाचे जॉईंट डायरेक्टर आणि ए एस ओ यांच्यासोबत आज अतिशय महत्त्वपूर्ण बैठक झाली. आणि आजच्या बैठकीमध्ये सर्व जिल्ह्यातून जी काही रिपोर्टिंग या ठिकाणी कृषी विभागाला देण्यात आली त्या एकूण आढाव्या बैठकीमधून जो जिल्हाधिकारी आणि कृषी विभागाकडून आलेला आहे त्यातून एक कृषी मंत्री म्हणून कृषी विभागाची जबाबदारी माझ्याकडे असल्यामुळं मी नक्कीच समाधानी आहे की खरीपाची पूर्वतयारी कृषी विभागाने या ठिकाणी आणि maharashtra शासनाने अतिशय व्यवस्थितपणाने केलेली आहे. या ठिकाणी महाराष्ट्रात कुठेही खताचा तुटवडा नाही, कुठेही अधिकच्या भावाने खत विकल्या जाण्याच्या बाबतीतली तक्रार अद्यापही आलेली नाही. एवढंच नाही तर जी कृत्रिम टंचाईकडून काही बियाण्याच्या बाबतीमध्ये अधिकचे पैसे घेऊन विकल्या जाण्याच्या तक्रारी आल्या होत्या त्या संदर्भातही आत्तापर्यंत जवळजवळ या राज्यात बहात्तर ठिकाणी एफ आय आर केलेल्या आहेत. अनेक दुकानांचे परवाने रद्द करण्यात आलेले आहेत, अनेक दुकानांना विक्री करण्यास पाबंदी केलेली आहे, अनेक ठिकाणी कोर्टामध्ये केसेस दाखल केलेले आहेत. त्यामुळं अशा पद्धतीचे अधिकचे पैसे घेऊन बियाणं विकणं, लिंकेज करणं किंवा खताच्या बाबतीमध्ये या ठिकाणी अधिकचे पैसे लावून खत या ठिकाणी जास्तीच्या दराने शेतकऱ्यांना विकणं अशा आज कुठेही तक्रारी नाहीत. अशा पद्धतीचा आढावा आज या ठिकाणी घेत असताना एक गोष्ट मात्र निश्चित आहे की ज्यावेळेस समाधानकारक पाऊस पडतो किंवा समाधानकारक पावसापेक्षा जास्त पाऊस पडतो त्यावेळेस नक्कीच शेतकरी एकदाच सर्व दूर सर्व दुकानावरती आपल्या आपल्या पसंतीचं बियाणे घेण्यासाठी एकत्र येतो आणि त्यावेळेस अशा पद्धतीचं ज्या ज्या वेळेस आपण पाहाल खरीपाच्या <clears throat> बाबतीत ज्या ज्या वेळेस पाऊस चांगला पडला आहे त्या त्यावेळेस अशा पद्धतीच्या प्रतिक्रिया कृषी विभागाला बदनाम करायच्या अनेक जणांकडून या ठिकाणी आलेल्या आहेत. त्यामुळं माझी त्यांनासुद्धा विनंती आहे की बदनाम करू नका. कुठं काही तक्रार आपल्याला जर आढळली तर या ठिकाणी कृषी विभागाने एक व्हॉट्सअप नंबरसुद्धा या ठिकाणी दिलेला आहे. त्या व्हॉट्सअप नंबरवरती आपण एक माहिती जर कुठला दुकानदार, कुठला निविष्ठाधारक, कुठला डीलर जर चुकीच्या पद्धतीने शेतकऱ्यांची फसवणूक करीत असेल, जास्तीच्या दराने माल विकत असेल तर त्याच्यावर एक तासाच्या आत कारवाई करण्याचे आदेश या ठिकाणी कृषी विभागाला आणि सर्व जिल्हाधिकाऱ्यांना आणि पोलीस अधीक्षकांना सुद्धा या ठिकाणी मदत करण्याच्या संदर्भामध्ये दिलेले आहेत. त्यामुळं कुठेही खताचा तुटवडा नाही, कुठेही युरिया किंवा डी ए पीचा तुटवडा नाही. काही ठिकाणी डी ए पीच्या बाबतीमध्ये थोडासा तुटवडा आहे, तो सुद्धा दोन दिवसामध्ये या ठिकाणी पूर्ण करून दिला जाईल. रॅकच्या संदर्भातल्या अडचणीमुळं तो युरियाचा तुटवडा त्या ठिकाणी निर्माण झालेला आहे, तो सुद्धा दोन दिवसामध्ये या ठिकाणी दूर केला जाईल. याचबरोबर यावेळेस नक्कीच कृषी विभागाने प्रयत्न केल्यामुळं मूग आणि उडीदाकडं शेतकऱ्यांची आंतरपीक घेण्यामध्ये फार मोठ्या प्रमाणामध्ये इच्छा दिसून येते. त्याचबरोबर तूर सुद्धा फार मोठ्या प्रमाणामध्ये शेतकरी यावेळेस आंतरपीक म्हणून घेताना दिसतोय. याचा सर्व एकूण क्षेत्र बघितलं तर आज जवळजवळ एकशे बेचाळीस लाख हेक्टर खरीपाचं क्षेत्र आहे आणि या खरीपाच्या क्षेत्रावर आत्तापर्यंत ज्या मराठवाड्यामध्ये, पश्चिम महाराष्ट्रात काही भागामध्ये थोड्याफार प्रमाणात पाऊस या ठिकाणी झालेला आहे आणि तीन एम तीन एम एमच्या पुढे पाऊस झालेला आहे, अशा ठिकाणी पेरण्यासुद्धा चालू झालेल्या आहेत. बियाण्याचे कसल्याही तुटवड्याच्या आता तक्रारी येत नाहीत, खताच्या बाबतीतही तक्रारी येत नाहीत, लिंकेजच्या बाबतीतही येत नाहीत आणि आल्या तर या बाबतीत तात्काळ कारवाई करू. एवढंच मी निश्चित सांगतो की यावेळेस पाऊस चांगला पडणार असल्यामुळं आम्ही स्वतः जरी निवडणुकीमध्ये असलो तरी प्रशासनानं अतिशय चांगलं काम या ठिकाणी या केलेलं आहे. ते आज या बैठकीच्या आढाव्याच्या निमित्तानं समोर आलेलं आहे. माझी महाराष्ट्रातल्या माझ्या शेतकरी बांधवांना आणि भगिनींना हात जोडून विनंती आहे की अशा पद्धतीची जर चुकीची किंमत लावून जास्तीचे पैसे उकळण्याचं